असे दहा ते एक डॉट काढून घ्यायचे आणि नंतर मग दहा ते एक डॉट काढल्यानंतर एक दोन तीन चार, चार इकडून सोडायचे, चार इकडून सोडायचे आणि मग एक दोन तीन एक दोन एक असे डॉट काढून घ्यायचे, इकडून इकडून सुद्धा. अशा पद्धतीने आपण पाच पाच डॉटपर्यंत सरळ अशा रेषा फाडून घेतल्या. आता यानंतर आता याच्यानंतर असं करायचं, गोल असे फाडत आणायचे पूर्ण याला असं पूर्ण याच्याभर करून घ्यायचं, पूर्ण रांगोळीला असं करून घ्यायचं. पूर्ण रांगोळीभर आपण असं छान असं करून घेतलं, छान दिसत आहे. कलर भरल्यानंतर मग अजून छान दिसते. तर आता आपण कलर भरूया. मी आता हा लाल कलर अशा पद्धतीने भरत आहे. प्रत्येक याच्यामध्ये तुम्हाला जो कलर आवडेल तो तुम्ही भरू शकता. असंच प्रत्येक याच्यामध्ये मी लाल कलर आधी भरून घेते. मी पूर्ण छान असे लाल कलर भरून घेतले. आता याच्या बाहेरच्या बाजूने आपल्याला कलर भरायचे आहे. आपण याच्यामध्ये असा आता हिरवा कलर भरत आहोत. इथे खाली खालच्या याच्यामध्ये लाल कलर भरला होता, म्हणून आता आपण इथे हिरवा कलर भरूया. भर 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 भरून घेऊया. असंच पूर्ण याच्यात आपण हिरवा कलर भरून घेऊ. छान वाटत आहे. इथपर्यंत आपला हिरवा कलर पण भरून झाला. आता आपण दुसरा कलर भरूया. ते आपण छान असा मस्त गुलाबी कलर भरूया. कलर भरपूर आहेत, पण मला हा गुलाबी कलर छान वाटत आहे. असं व्यवस्थित मस्त भरायचा. इथे पण है ना. प्रत्येक याच्यामध्ये असा आता हा कलर आपण भरून घेऊ, है ना. प्रत्येक याच्यामध्ये आता आपण गुलाबी कलर भरून घेऊ. आपला गुलाबी कलर भरून झालेला आहे. आता मधात पिवळा कलर भरायचा की कोणता कलर भरायचा? कलर भरपूर आहेत पण पिवळा कलर भरूया. त्यामध्ये आपण हा कलर भरूया. झाला आपला पिवळा कलर भरून. आता याला छोटंसं म्हणजे थोडंसं आपल्याला डेकोरेट करायचं आहे. हे थोडंसं असं रांगोळी काढल्यानंतर याच्यावर कलर उडतो, तर हे रेष अशी डबल घेऊन घ्यायची, असं डबल घेऊन घ्यायचं आहे का. छान अशी आपली सुबक रांगोळी झालेली आहे. आता आपण याच्यावर डिझाईन करूया. सुपारीचं छोटंसं खाण ठेवलं त्याच्यावर आणि अशी रांगोळी टाकली याच्यावर गुलाबी कलरची. उचलून घ्यायचं आणि आता प्रत्येक याच्यामध्ये अशाच पद्धतीचं मी करून घेते.